हॅलो, नमस्कार. Sharad Fulkar original education या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण एक महत्त्वाची जाहिरात पाहतो. आपण खूप दिवसानंतर लाईव्ह येतो, लाईव्ह नाही, आपण खूप दिवसानंतर हा व्हिडिओ टाकत आहोत, कारण का आतापर्यंत आम्ही जरा थोडंसं कॉलेजच्या कामामध्ये बिझी होतो आणि आपली जरा आता 3-4 महिने झाले आपली अपॉइंटमेंट झालेली असल्यामुळं ज्युनियर कॉलेजवर आता मला तेवढा काही फारसा वेळ मिळत नाही जाहिराती टाकण्यासाठी. तरी पण जे जे वेळ मिळते, जेव्हा जेव्हा कधी वेळ मिळते तेव्हा तेव्हा मी अशा जाहिराती आपणासमोर टाकणार आहोत. तर ही पहिली जाहिरात आहे. ओके, ही जाहिरात आहे लोकमत पेपरला आलेली, पवित्र प्रणालीद्वारे शिक्षक भरती जाहिरात टप्पा 2मध्ये. आदिम जाती जमाती म्हणजे विजे होते, म्हणजे विजा भजा असं शाळेचं नाव आहे ते. तर आदिम जाती जमाती बहुउद्देशीय संस्था अमरावतीद्वारा संचालित आहे ज्ञानगंगा माध्यमिक विद्यालय व स्वर्गीय झापुरुजी बाविस्कर कनिष्ठ कला महाविद्यालय, पावनगाव, तालुका कामठी, जिल्हा नागपूर. इथे खालील नमूद केलेल्या सहाय्यक शिक्षक किंवा शिक्षक पदांच्या, शिक्षक पदांच्या यासाठी लक्षात घ्या, ही जी जाहिरात आहे ही अनुदानित आहे. 100%, सॉरी 40% पदांसाठी आवश्यक, 40% अनुदानित पदासाठी आवश्यक असलेल्या शैक्षणिक किंवा व्यावसायिक अर्हता किंवा अर्हता धारण करत असलेल्या व पवित्र प्रणालीमध्ये नोंदणी केलेल्या पात्र उमेदवारांकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागविण्यात येत आहे. शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता विषय व पदनीय रिक्त पदांचा तपशील खालीलप्रमाणे दिलेला आहे आणि ही 13 तारखेला जरी त्यांनी पेपरला दिली असेल तरी ही लक्षात ठेवा, तुमच्या फायद्याची आहे, कारण अजूनही पवित्र पोर्टल सुरू झालेलं नाही. त्यांचं आपल्याला वाटते ते प्रेफरन्सेस भरणं अजूनही सुरू व्हायचे आहे. तर बघा, पहिली जाहिरात आहे, माध्यम आहे मराठी आणि पद आहे एक, एखादं एक पद आहे. आणि विशेष करून हे पदसंख्या लक्षात घेता आपल्याला हे कळून येते की S14 या वेतन श्रेणीतील हे पद आहे. इयत्ता 9वी ते 10वीसाठी शिकवायचं, स्टँडर्ड 9 to 10साठी. तर हे 40%चे आहे, म्हणजे 38,600 ते 1,22,800 इतकं वेतन राहील त्यांचं. पार्शली एडेड म्हणजे 40% अनुदानित, मॅथेमॅटिक्स आणि सायन्स या दोन पदा शिकवण्यासाठी एक उमेदवार पाहिजे त्यांना. शिकवण्याचे माध्यम आहे मराठी आणि विशेष करून ग्रॅज्युएशन हवं आहे. ग्रॅज्युएशन म्हणजे स्वतः यासाठी या ठिकाणी BSc B.Ed त्यांनी मागितलेला आहे. नसेल मागितलं तर समजून घ्यायचं, हे ग्रॅज्युएशन म्हणजे BSc आणि हे ग्रॅज्युएशन B.Ed. Okay, तर रिक्त पदांचे तपशील आहे. अनुसूचित जमातीसाठी एक आणि वरील सर्व पदांसाठी शिक्षक भरती संदर्भात पवित्र पोर्टलवर दिलेल्या अटी व नियम सर्व उमेदवारांसाठी बंधनकारक राहील. ओके, हे नियम सर्वांसाठी सारखे असतात. कोणते तर बघा, अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी 2022 TET अंतर्गत प्रविष्ट झालेल्या उमेदवारांपैकी ज्या उमेदवारांनी पवित्र प्रणालीवर वैयक्तिक माहिती नोंदवून स्वप्रमाणित केलेले असेच उमेदवार जाहिरातीनुसार अर्ज करू शकतील. बघा, स्वप्रमाणित केलेले आहे म्हणते तेच, बाकी सर्व नियम आहे, नियम सर्वांना सारखेच असतात. ओके, तर ही काही याची तुम्ही चिंता करू नका. हे दुसरी जाहिरात आहे, या ठिकाणी पाहू.
हे आहे पवित्र प्रणालीद्वारे शिक्षक भरती जाहिरात टप्पा 2. संस्थेचे नाव आहे, लक्षात ठेवा, तिरुपती बहुउद्देशीय संस्था, सुदामठ, इतवारी, नागपूर. आणि हे विथ इंटरव्ह्यू म्हणजे मुलाखतीसहित या प्रकारामध्ये येणार आहे. या ठिकाणी पद किती आले पाहू, बाकी काही वाचायचं नाही, संस्थेचं नाव वाचायचं, ओके, आणि पद वाचायचं. हायर सेकंडरी टीचरचं पद आहे म्हणजे ज्युनियर कॉलेजसाठी, ओके, S16 हे निघते आणि 44,900 ते 1,42,400 इतकं मानधन त्यांना मिळू शकतं. 40%ची सुद्धा संस्था आहे, 40%ची संस्था आहे. मुलाखतीद्वारे भरणार आहे. फिजिक्स विषय इंग्लिशमध्ये शिकवायचा आहे, बायोलॉजी विषयसुद्धा इंग्लिशमध्ये शिकवायचा. दोन्ही ठिकाणी पोस्ट ग्रॅज्युएशन म्हणजे फिजिक्ससाठी MSc physics पाहिजे, बायोलॉजीसाठी MSc bio किंवा MSc zoology किंवा बॉटनी जे असेल ते, B.Ed पाहिजे. आणि एक एक पद असे एक एक दोन पदे त्यांनी दिलेले या ठिकाणी, म्हणजे एक बायोलॉजीसाठी एक फिजिक्ससाठी. आणि पदसंख्या बघा लक्षात ठेवा, एक उर्वरित पद आहे ते बघा, समांतर आरक्षण व्यतिरिक्त उर्वरित पद आहे हे आहे. भज ब साठी एक पद आहे आणि ई माव म्हणजे OBCसाठी एक पद, असे एकंदर 2 पद आहे. आणि हे बाकीचे सर्व जे खाली महत्त्वाची सूचनेची माहिती ते आधी जे सांगितले त्याप्रमाणे सर्व पवित्र पोर्टलला लागू असतं. ठीक आहे, आता हे झाले आपले दोन म्हणजे महत्त्वाच्या जाहिराती या ठिकाणी. आता हे जाहिरात आपण या ठिकाणी शिवाजी संस्थेचे पानावर हे बघा अमरावतीचे आहे. ओके, तर ही पवित्र प्रणालीद्वारे शिक्षक भरती जाहिरात टप्पा 2, श्री शिवाजी शिक्षण संस्था अमरावती हे संस्थेचं नाव आहे. या व्यवस्थापनाच्या प्राथमिक व माध्यमिक, उच्च माध्यमिक अध्यापक विद्यालयामध्ये सुद्धा खालील नमूद केलेल्या पदांसाठी आवश्यक व शैक्षणिक व व्यावसायिक अर्थ धारण करत असलेल्या व पवित्र प्रणालीमध्ये नोंदणी केलेल्या पात्र उमेदवारांकडून ऑनलाईन अर्ज किंवा ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहे. ओके, या ठिकाणी एकंदरीत पदाची संख्या आपण पाहू. अनुसूचित जाती जमाती विजा अ भ ज ब इतर कॅटेगरीचा विचार केला तर एकंदरीत या ठिकाणी कसं माध्यम व उच्च माध्यमिकसाठी एकूण 142 पदाची जाहिरात दिसते. आणि 142 प्लस 4 प्लस 8 म्हणजे जवळपास 150 पदांची जाहिरात आहे. ओके, तर या ठिकाणी हे लक्षात ठेवा, माध्यम व उच्च माध्यमिक जे काय ते D.Ed पण पाहिजे या ठिकाणी. ओके, तर असे जे काय दिलं असेल ते त्याचा तपशील तुम्ही पाहून घेता. पण या ठिकाणी भरपूर जागा आहेत. ठीक आहे, एकूण 43 आणि एक 20 असे विचार केला तर 48 जागा कुठे येतात या समांतर आरक्षण जर धरलं तर. ओके, अशा प्रकारे हो तर होऊ शकते इतक्या साऱ्या जागाचे जे एकंदरीत तपशील वापशील त्यांनी जर मांडला या ठिकाणी तर याचा आपल्याला सविस्तर विचार करून जे काही गोष्टी त्याचा उल्लेख करावा लागेल, कारण मी चुकीचं सांगितलं तर तुम्ही मला म्हणाल की सर तुम्ही चुकीची माहिती द्याल, पण हे जाहिरात तुम्ही पाहून घ्या, खात्री करा. आणि सेवा सदन शिक्षण संस्था नागपूर आहे.
ही सुद्धा पवित्र प्रणालीद्वारे शिक्षक भरती जाहिरात आहे टप्पा 2मध्ये. संस्थेचे नाव व कोड लक्षात घ्यायचा. पुन्हा सेवा सदन सोसायटी नागपूर. आणि या ठिकाणी 4 पदांसाठी जाहिरात आहे. ते D.Ed college teacher पाहिजे, म्हणजे कॉन्सॉलिडेटेड फिक्स पे जे आहे ते दिलेलं आहे. अनुदानाचा प्रकार आहे प्रायव्हेट एडेड, प्रायव्हेट एडेड सर्व. मॅथेमॅटिक्स मराठी भाषेसाठी पाहिजे. ह्युमॅनिटीज अँड सोशल सायन्ससाठी म्हणजे समाजशास्त्रासाठी एक पद पाहिजे आणि फाईन आर्ट्स परफॉर्मिंग आर्ट्ससाठी एक पद पाहिजे. एकंदरीत 4 पदांसाठी जाहिरात आहे. परंतु ही जाहिराती सर्व दिलेलं असलं तरी सेवा सदन शिक्षण संस्था नागपूर येथे ह्या प्रायव्हेट संस्था पण पगार देऊ शकतील की नाही याची मी गॅरंटी देणार नाही. तुम्ही आपल्या विश्वासानुसार, खात्रीनुसार आणि अतिरिक्त माहिती जर याबद्दल मिळत असेल तर माहिती घ्या आणि तयारीला लागा. ओके, तर ही झाल्या आपल्या आतापर्यंतच्या जाहिराती. नंतर अशाच नवीन नवीन जाहिरातीसाठी आपण परत भेटत राहा आणि नवीन नवीन व्हिडिओसाठी पाहण्यासाठी तयार राहा, सज्ज राहा. खूप दिवसानंतर खंड पडलेला होता, जवळपास 20-25 दिवस झाले आणि यथावकाश जाहिराती टाकतो, त्याबद्दल क्षमस्व. येणाऱ्या काळात जर जाहिराती अशाच रेग्युलर राहिल्या तर मी नक्की चांगल्या चांगल्या जाहिराती टाकणार आहोत. कालची जाहिरात वगैरे मला काही मिळाली नाही, तर या जाहिराती जास्त जसं मिळतील तसं तसं आपण या ठिकाणी व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करणार आहोत. ओके, कनेक्टेड राहा, जुळून राहा आणि विशेष करून चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.